जर तुम्ही या प्रेरणादायी मराठी कथेतून काहीही शिकला नसाल, तर मग मला सांगा. ही प्रेरक कथा तुमचे विचार बदलू शकते. एकदा दोन मित्र शंख शोधण्यासाठी समुद्रकिनारी गेले. त्यांना वाटले, शंख मिळाल्यावर ते बाजारात विकता येतील, ज्यातून आपल्याला चांगली रक्कम मिळेल. म्हणून जेव्हा ते दोन मित्र शंख शोधायला गेले, तेव्हा एका मित्राला सुरुवातीलाच एक मोठा शंख दिसला. तो आपल्या मित्राला मोठा शंख दाखवून म्हणाला, जर मी बाजारात जाऊन हा मोठा शंख विकला तर मला खूप पैसे मिळतील. हे पाहून दुसरा मित्रही मोठा शंख शोधू लागला. त्याच्या मनात फक्त एकच विचार होता, मोठा शंख मिळवायचा. आणि या प्रक्रियेत त्याला जे लहान शंख सापडले ते तो परत समुद्रात फेकत राहिला. मग तो पुन्हा मोठ्या शंखाच्या शोधात गुंतला. आता पहिला मित्र, ज्याला आधी मोठा शंख मिळाला होता, तोही आणखी मोठे शंख शोधू लागला आणि त्याला खूप छोटे शंखही मिळाले, जे तो सावधपणे गोळा करत राहिला. सकाळपासून संध्याकाळ झाली, पण दुसऱ्या मित्राला याचा फारसा परिणाम झाला नाही. आता पहिल्या मित्राकडे एक मोठा शंख आणि काही लहान शंख होते, जे त्याला नंतर सापडले, आणि दुसऱ्या मित्राला अजिबात शंख सापडला नाही. आता दोघेही मित्र बाजारात गेले. पहिल्या मित्राला मोठ्या शंखासाठी 2000 रुपये मिळाले आणि त्याने नंतर गोळा केलेल्या लहान शंखांसाठी 5000 रुपये मिळाले. हे पाहून दुसरा मित्र आश्चर्यचकित झाला. त्याच्या मित्राला मोठ्या शंखासाठी कमी पैसे मिळाले आणि लहान शंखांसाठी जास्त पैसे मिळाले. तो स्वतःला मूर्ख समजू लागला, कारण सकाळपासून तो मोठ्या शंखाच्या शोधात होता. जर त्याने मोठ्या शंखाच्या मोहात न पडता लहान शंख गोळा केले असते, तर त्यालाही चांगले पैसे मिळाले असते. पण त्याने ते लहान शंख समुद्रातच फेकून दिले. मित्रांनो, या कथेतून आपण शिकतो की आपल्या आयुष्यात अनेकदा आपण मोठ्या यशाच्या मागे धावतो किंवा मोठ्या कंपनीच्या यशाच्या मागे लागतो, पण आपण हे विसरतो की मोठे यश मिळवण्यासाठी प्रथम आपल्याला छोट्या यशांवर मात करावी लागते. जेव्हा आपण एखाद्या मोठ्या सेलिब्रिटीला पाहतो, मग तो अभिनेता असो, गायक असो किंवा क्रिकेटपटू, त्यांच्या यशामागे अनेक लहान प्रयत्न आणि संघर्ष असतात. म्हणून लहान यशांना दुर्लक्षित न करता त्यांचा सन्मान करणे आणि त्यातून शिकणे महत्वाचे आहे. आपल्याला फक्त या लोकांचे यश दिसते, पण त्यामागील संघर्ष दिसत नाही. APJ Abdul Kalam साहेब म्हणाले होते, जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुमच्या सवयी बदला.
तुम्ही आपोआप यशस्वी व्हाल. पण आपण आपल्या सवयी बदलण्यास तयार नाही. आपल्याला सवयी न बदलता यशस्वी व्हायचे आहे, पण असे होऊ शकत नाही. म्हणून मोठ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्या आणि तुमच्या सवयी सुधारत राहा. मग तुम्हाला यशापासून कोणीही रोखू शकत नाही. ही प्रेरणादायी मराठी कथा तुम्हाला कशी वाटली, कृपया कमेंट करून आम्हाला कळवा. नमो बुद्धाय.